नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै न काराय नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. यावर्षीची महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला दरवर्षी महाशिवरात्री आपण साजरी करतो. महाशिवरात्री म्हणजे त्रयोदशीयुक्त चतुर्दशी. बरेच जण महादेवाचे भक्त भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी उपवास करतात. महादेवाची मनोभावे पूजा करून आपल्या इच्छा ते भगवान शिवशंकरांकडे व्यक्त करत असतात. पौराणिक मान्यता अशी आहे की महाशिवरात्रीला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी उपवास आणि विधिपूर्वक आपण पूजा केली, काही उपाय केले तर त्यामुळे भगवान शिवशंकरांचा विशेष आशीर्वाद आपल्या जीवनात प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. कोणाकोणाच्या आयुष्यात संतान प्राप्तीच्या अडचणी असतात, कोणाकोणाच्या आयुष्यात लग्न न जमणे किंवा इतर आर्थिक समस्या सुरू असतात. आपलं जीवन म्हटलं की त्यामध्ये चढ उतार येतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडीअडचणी सुरू असतात. पण त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण शिवरात्रीच्या या पवित्र दिवशी, पावन दिवशी काही उपाय केला तर त्यामुळे ते आपल्यासाठी एक वरदान ठरेल. भगवान शिवशंकरांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यातील अडीअडचणी नक्कीच दूर होतील. तर या दिवशी नक्की कोणते उपाय करायचे आहे की जे आपल्यासाठी एक वरदान ठरतील. ज्यांना संतान प्राप्तीच्या अडचणी असतील, जे नि-, निपुत्रिक असतील त्यांना पुत्रप्राप्ती होईल, विवाहाचे योग जुळून येतील, आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतील. चला जाणून घेऊया असे कोणते ते उपाय आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी असं वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन विधिपूर्वक पूजा आपण करायची आहे. महादेवासमोर, शिवलिंगासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपण लावायचा आहे. पौराणिक मान्यतेनुसार कुबेर देवांनी मागच्या जन्मात रात्री शिवलिंगाजवळ जाऊन दिवा लावला होता. त्यामुळे त्यांना भगवान शिवशंकराचा विशेष कृपा आशीर्वाद लाभला आणि पुढच्या जन्मात ते साक्षात धनाचे देव झाले. आपल्याकडे कुबेर देवांना धनाचं देव असं म्हटलं जातं. तर असा उपाय तुम्ही जरी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री केला तर त्यामुळे तुमच्या आयुष्यातील देखील सर्व ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर जातील आणि तुम्हाला देखील धनप्राप्तीचे योग जुळून येतील.
महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं तूप दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यातले त्यात महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही गाईचं तूप जर दान केलं तर या तुपाच्या दानामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद तर तुम्हाला मिळणारच आहे, त्यासोबतच महालक्ष्मीचा देखील विशेष कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आणि या उपायामुळे आपल्या घरात सदैव देवी लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या घरात कधीही पैशांची कमी भासत नाही. त्यामुळे शक्य होईल तुमच्या परीने तितकं तुम्ही एक शंभर दोनशे ग्रॅम का होईना शुद्ध गाईचं तूप महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की दान करा. भगवान शिवशंकर तर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील, त्यासोबतच माता लक्ष्मी देखील आपल्यावरती कधीही नाराज होणार नाही. इतर दिवसांपेक्षा जितक्या प्रमाणात शिवतत्व जागरूक असतं त्यापेक्षा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणात जागरूक असतं. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जे काही उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला दुप्पट मिळत असतं, लवकरात लवकर मिळत असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व पापांपासून मुक्ती मिळते, त्यामुळे आपण गरजू व्यक्तींना धान्य, पैसे, तूप नक्कीच दान केलं पाहिजे किंवा इतर काही वस्तू तुम्ही दान करू शकता. भगवान शिवशंकरांच्या कृपेमुळे मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून देखील मुक्त होतो असा उल्लेख आपल्या शास्त्रांमध्ये देखील आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला समजा जवळपास शिवमंदिर नसेल तर तुम्ही घरीच शिवलिंग तयार करून त्याची विधिवत पूजा करून अभिषेक जर केला आणि खऱ्या मनाने भगवान शंकरांची आराधना केली, जल अभिषेक केला, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप केला, असं केलं तरीही आपल्या आयुष्यातील गरिबी, दुःख, सर्व संकट दूर होतात आणि आपल्या करिअरमध्ये देखील प्रगती व्हायला मदत होते. कोणाच्या करिअरमध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होऊन करिअरच्या नवीन संधी देखील निर्माण होतात. शिवरात्रीच्या दिवशी करायचा आणखी एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना तीळ आणि जव अर्पण करायचे. एकवीस बेलपानं घ्यायचे, बेलपानं व्यवस्थित घ्यायचे, ते कुठेही तुटलेले, फाटलेले, खराब झालेले नसावे, व्यवस्थित ते एकवीस बेलपानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्या एकवीस बेलपानांवरती ओम नमः शिवाय असं तुम्ही लिहायचं आहे. त्यासाठी चंदनाचा गंध तयार करून काडीने त्या पानांवरती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं एकवीस बेलपानांवरती लिहायचं आणि ते बेलपानं ज्यावेळेस तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा कराल त्या पूजेच्या वेळेस शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे.
असं जर तुम्ही केलं तर या उपायामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर जर कोणाच्या आयुष्यात संतानप्राप्तीच्या अडचणी असतील, खूप दवाखाने केले, खूप उपाय केले, तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. नक्कीच तुमची संतानप्राप्तीची इच्छा पुढच्या शिवरात्रीपर्यंत पूर्ण झालेली असेल. आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारची पापं देखील नष्ट होतील आणि आपल्या जीवनात सुखशांती नांदायला देखील मदत होईल, संकट दूर होतील. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्या पूर्ण होण्यासाठी आपण धडपड करत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक उपाय आणखी एक करायचा आहे, त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतील. तर तो उपाय असा आहे, एका हातात काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. ती काळी मिरी तुम्ही हातामध्ये घ्यायची, एकच काळी मिरी घ्यायची आणि एका हातामध्ये सात तीळ ठेवायचे आहे. एकाच हातात काळी मिरी आणि त्यावरती तुम्ही सात काळे तीळ ठेवायचे आहे. तीळ घेताना पांढरे तीळ घ्यायचे नाही, काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते ठेवायचे. आणि मग तुम्ही भगवान शिवशंकरांची प्रार्थना करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळेस जप करून झाला की शिवलिंगावरती आपल्याला ते काळी मिरी आणि ते सात तीळ अर्पण करायचे आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बऱ्याचदा काय होतं, आपण एखादं काम करायला घेतलं की त्यामध्ये काहीतरी अडथळे येतात, त्यामुळे ते काम पूर्ण होत नाही. खूप दिवसांपासून आपण विचार केला असतो की नाही, मला हे काम पूर्ण करायचं आहे, आपण ते काम करायला घेतो आणि काही ना काही कारणास्तव ते काम पुन्हा बंद पडतं, ते काम कधीही पूर्ण होत नाही. जर तुमचं एखादं काम असं अडलेलं असेल, पूर्ण होत नसेल, कोणाकडे तुमचे पैसे अडकलेले असतील, तर तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही महादेवाची पूजा कराल त्यावेळेस करून बघा. नक्कीच काळी मिरी आणि सात तिळांचा हा जो उपाय आहे त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतील. अगदी एखाद्या मुलामुलीचा विवाह जमत नसेल, विवाहात अडचणी येत असतील तर त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी स्वतः करा किंवा आई वडिलांनी केला तरीही चालेल. नक्कीच या उपायामुळे तुमच्या मुलामुलीला मनासारखा जोडीदार भेटेल. लग्न जमत नसेल तर त्यासाठी आणखी काही उपाय मी या अगोदर एका व्हिडिओत सांगितलेले आहे, जे तुम्ही महाशिवरात्रीनिमित्त करू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ते उपाय बघू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय आपल्यासाठी वरदान ठरतील याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.